कालच गौरवस्थिती दामणनगर या दादर विभागातील परिसरातील वीस तारखेला चलो मुंबई या नियोजनाची मीटिंग झाली येथूनच आता सांगितल्याप्रमाणे एक जवळपास शंभर एक गाड्या पाच सातशे कार्यकर्ते मुंबईला आम्ही इथून रवाना होणार आहे आज मनोज दर दादा जनंग पाटील यांच्या आव्हानाला पूर्ण महाराष्ट्रभर प्रतिसाद मिळत असताना हिंदू हे जसं म्हणत होते पण हिंदू धर्म वाचवण्यासाठी ज्या मराठा समाजाने लढले त्या मराठा समाजाचं खत्रेमे असताना आरक्षणाबाबतीत संवेदनशील असताना मोदी साहेब गेले सहा महिन्यात तीन वेळा या महाराष्ट्रात आले पण त्यांनी कधी प्रशब्द या विषयावर बोलले नाहीत आणि इथे लाखोची आंदोलनं आणि करोडोच्या विभागात मोर्चे किंवा सभा होत असताना मोदी साहेबाने उद्या एकोणीस तारखेला सोलापूर झाल्यावर या विषयी आपली भूमिका मांडावी अशी मी त्यांना विनंती करतो नाही तर मराठा समाज त्यांच्या किंवा त्यांच्या निषेध करेल असं मी आपल्याला आपल्या माध्यमातून आवाहन करते जगातील सर्वात मोठे अभिनव असे एकमेव सोलापुरातील तीस हजार असंघटित कामगारांचे पथदर्शी महत्वाकांक्षी गृहनिर्माण प्रकल्प रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशन मौजे कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर पंतप्रधान आवास योजना शहरी अभियानांतर्गत मान्य श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते भव्य घरकुलांचा हस्तांतरण सोहळा हक्कांच्या घरांचा चावी प्रदर्शन सोहळा शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता रेनगरच्या पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार लाभार्थ्यांना मिळणार स्वप्नातील घरांची चावी स्थळ रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशन मौजे कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर आपले विनीत कॉम्रेड नरसया मास्तर रेनगर संस्थापक मुख्य प्रवर्तक तथा माजी आमदार कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी चेअरमन रेनगर कॉम्रेड युसुफ शेख मेजर सचिव रेनगर संयोजक रेनगर कोऑपरेटिव्ह सोसायटीज फेडरेशनचे सर्व पदाधिकारी व संचालक मंडळ स्वागतोत्सव वसंत विहार रियालिटी प्रायव्हेट लिमिटेड गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं परवा आमची शिवजयंतीच्या नूतन पदाधिकारीचे निवड व मराठा समाजाच्या मुंबईला जाण्याच्या तयारीची बैठक पार पडली यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा दोन हजार चोवीसचा उत्सव साजरा करत असताना खर्चाला फाटा देत दरवर्षी आमच्या शिवजयंतीला साधारण साडेतीन ते चार लाख रुपये खर्च येतो तो, तो खर्च वाचवून किंवा शिवजयंती हे सा, साध्या प्रमाणात साजरी करून उरलेला पैसा जो आमचा मंडळाचा आहे तो पैसा आम्ही मुंबईला जाण्यासाठी खर्च करणार आहोत आमच्या बैठकीमध्ये असं ठरलं की आमच्या गवळी वस्ती तालीम संघाच्या परिसरामध्ये दमान नगर असल गडदर्शन असल शेटेनगर बल्लारीचा देशमुख पाटील वस्ती अमराई बल्लारी चाळ या परिसरातून साधारण एक शंभर गाड्याचं नियोजन आमच्याकडं झालेलं आहे आज आम्ही तयारी करत असताना आमचा भार सकल मराठाचा जे सेंट्रल व्यवस्था आहे त्यांच्यावर न टाकता आम्ही आम्ही स्वतः तो खर्च उचलणार आहेत याच पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या तरुण मंडळाला अशी विनंती आहे की गवळीवस्ती संघाच्या मार्फत की आपण सुद्धा आपला स्वतःचा खर्च स्वतः करून मुंबईकडं आरक्षणाच्या मुद्द्यासाठी आपण यावं आज जर आपण आलो नाही कर, तर आपल्यासारखा कर्म कर करंटा आपणच म्हणू खरं तर पाहता या आरक्षणाची गरज हे आपल्या सगळ्यांना आहे आणि या आरक्षणाची आपल्या मुलांना आपल्या नातवांना होणार आहे याच्यासाठी आपण याच्यात सहभाग असला पाहिजे प्रत्येकाने तुम लढो हाम कपडे सांभाळते असं धोरण न अवलंबता सरकारला दबाव तंत्र सरकारला झुकवण्यासाठी अभिनेतो कभि नाही ही अंतिम लढाई आता सुरुवात झालेली आहे या लढाईमध्ये आपण एक सैनिक असलं पाहिजे त्यामुळं आपल्या माध्यमातून मराठा समाजातल्या सर्व बांधवांना विनंती आहे की आपण चलो मुंबई मुंबईला येण्यासाठी आपण प्रयत्न करावं आपल्या सगळ्यांचं एक जे येऊ शकतात त्यांनी यावं जे नोकरी करतात ज्यांना आपल्याला घर त्याच्यावर चालतं पण आपल्या घरातला जो रिकामा माणूस आहे त्यांना पाठवण्याचं आपण काम करावं सगळ्यात महत्वाचं दहावी आणि बारावीच्या परीक्षा हे फेब्रुवारीमध्ये असतात त्यामुळं दहावी आणि बारावीचे विद्यार्थी सोडून अकरावीला जो विद्यार्थी आहे किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनचा जो विद्यार्थी आहे त्यांची परीक्षा साधारण मे मध्ये असतात अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा या आंदोलनामध्ये सहभाग व्हावं अशी आपल्यामार्फत विनंती करतो